मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कुणबी जात प्रमाणपत्र आपल्याला कशा प्रकारे काढायचं आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील, अर्ज कुठे करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच अपडेट मिळवण्यासाठी पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती कळेल आणि ते या ठिकाणी आपलं कुणबी प्रमाणपत्र काढतील. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला कुणबी पुरावा या ठिकाणी मिळवायचा आहे. याच्यामध्ये आपल्या पूर्वजांची ऑनलाईन नोंद शोधून त्या ठिकाणी त्याची प्रत काढायची आहे. काढलेली प्रिंट घेऊन साक्षांकित प्रत मिळवण्यासाठी तहसीलदारांकडे 5 रुपयाचे तिकीट लावून अर्ज करायचा आहे. विहित त्यांच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला तो कुणबी पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला मिळवायचा आहे. जात प्रमाणपत्र आपल्याला कसे काय मिळवायचे आहे, याच्यामध्ये कागदपत्र काय आहेत, तर याच्यामध्ये अर्जदाराचा रहिवासी दाखला, आधार कार्ड इथे तुम्ही देऊ शकता. अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड लागेल. वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा इथे लागेल. आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा महसूल पुरावा या ठिकाणी आपण देऊ शकता. तुम्हाला इथे वंशावळ सुद्धा लागणार आहे. याच्यामध्ये वडील, आजोबा, पंजोबा.